ते लोक लक्ष ठेवणार आतमध्ये सगळं. ते लोक लक्ष ठेवणार आतमध्ये सगळं.
होती. या एका ठिकाणी आपल्याला कासारवडवलीच्या हद्दीमध्ये अशा प्रकारची रेव्ह पार्टी अरेंज होत आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही प्लॅन आउट केलं. याच्यामध्ये ॲडिशनल CP crime Panjabrao Ugale sir यांनी याच्यामध्ये मार्गदर्शन केलं. याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 5 ते 6 टीम तयार केल्या. याच्यामध्ये ACP Nilesh Sonawane, मी स्वतः आणि विकास घोडके, सेंट्रल युनिटचे योगेश आव्हाड, युनिट 2चे सचिन गायकवाड अशा पूर्ण टीम होत्या. आणि याच्या आपण त्या ठिकाणी रेव्ह पार्टी ज्या ठिकाणी अरेंज झाली त्या ठिकाणची इन्फॉर्मेशन घेऊन आपण त्या खाडीलगतचा तो एरिया होता आणि एकदम अंधारा असा एरिया होता, तरीही आम्ही प्रॉपर प्लॅनिंग करून त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस रेड आयोजित केली तर त्यावेळेस अंमली पदार्थाची विक्रीसुद्धा त्या ठिकाणी होत होती आणि ऑर्गनायझर होते, त्यांनी एका ठिकाणी कन्सॉलिडेट करून त्या ठिकाणी DJ वगैरे अरेंज करून त्या ठिकाणी पार्टी सेलिब्रेशन चालू होतं. आमची टीम त्या ठिकाणी रेड केल्यानंतर जवळजवळ आपण त्याच्यामध्ये 90 यंगस्टर्स बॉईज आपण त्याच्यामध्ये डिटेन केले आणि 5 मुली त्याच्यामध्ये आपण डिटेन केल्या आणि 2 ऑर्गनायझर प्लस तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणारे होते ते 2 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ड्रग्ज जसं LSD, MD, गांजा या प्रकारचे कोकेन याचं सेवन होत होतं. ई सिगारेट्स होत्या, दारूचाही वापर त्या ठिकाणी होत होता. तर हे सगळ्या लोकांना आपण ताब्यामध्ये घेऊन आता त्यांच्यावरती आपण रितसर मेडिकल करून याच्यामध्ये आपण कारवाई करत आहोत. मोठ्या प्रमाणात ही कारवाई झालेली आहे जवळ आणि याच्यामध्ये आपण जवळजवळ 29 मोटरसायकली आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं पुढील NDPSच्या कायद्यान्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगानं आपण पुढेही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करतोय की हा जे ऑर्गनायझर आहे त्यांच्या आणखीनही कुठं अशा पार्टी ऑर्गनाईज केलेल्या होत्या का, किंवा यांनी जो ड्रग्ज आणलेला आहे तो कुठून आणलेला आहे, हे इन्व्हेस्टिगेशन पुढं चालत राहील. याच्यामध्ये जे तरुण वर्ग आपल्याला याच्यामध्ये आपण ताब्यात घेतलेला आहे यांना आपण प्रॉपर काउन्सिलिंग करत आहे. याच्यामध्ये त्यांचे पॅरेंट्सना आपण बोलवून त्यांनाही काउन्सिलिंग करणार आहे आणि त्यांच्या ताब्यामध्ये आपण या तरुण वर्गाला देणार आहे. तर एक आपण हे जे 2023 वर्ष आपण या आज संपतंय या अनुषंगाने एक मोठी कारवाई ही ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये झालेली आहे. आणखीनही आपण बघत असाल या 3-4 दिवसामध्ये ऑल आउट ऑपरेशन असेल आणि आपल्या वैयक्तिक सेंट्रल खंडणीविरोधी पथकाने सुद्धा याच्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई केलेली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानेही मोठ्या प्रमाणात MD त्या ठिकाणी पकडलेला आहे, युनिट 1ने पकडलेला आहे, युनिट 5ने पकडलेला आहे. तर अंमली पदार्थाची जी विक्री आहे त्याच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये आपलं कारवाई चालू आहेत आणि अशा पद्धतीने कारवाई चालू राहणार आहेत आणि याच्यामध्ये मुळाशी जाऊन आपण या कुठून अंमली पदार्थ येतो याच्यामध्ये आपण निश्चित बघणार आहे.
सर, या पार्टीचं आयोजन कोणी केलं होतं आणि कुठून कुठून त्या त्या पार्टीमध्ये सहभागी झाले होते?
सर, हे दोन पोरं कोण आहेत आणि त्यांची पार्श्वभूमी काय आहे ज्यांनी पार्टीचं आयोजन केलेलं आहे? कुठे राहणार आहेत ते?
याचे नाव ते काय कुबल ना, याच्यात टाकलं नाही का? कुबल एक कुबल
दोनच त्याच्यावर आले.
अधिकाऱ्यांचे.
दोन आपण जे ऑर्गनायझर ताब्यात घेतलेले आहेत, हा तेजस अनिल कुबल म्हणून हा 23 वर्ष वयाचा आहे, हा लोढा पलावा फेज 2 कोणीगावमध्ये राहतो. आणि दुसरा सुजल महादेव महाजन म्हणून आहे, हा भगीरथी चाळ मनीषानगर कळवा या ठिकाणी राहतो. तर हे दोघं याच्यामध्ये ऑर्गनायझर आहेत. आणखीनही यांना बॅकअपला काही ऑर्गनायझर होते, आता त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. असं समजतं की हा इंट्रोगेशनमध्ये तेजस कुबल जो आहे, या अगोदरही कुठं गोव्यामध्ये एक पार्टी ऑर्गनाईज त्यानं केलेली होती असं त्याच्या इंट्रोगेशनमध्ये समोर आलेलं आहे. तर त्याचंही आपण इन्व्हेस्टिगेशन करतोय आणि अशा पद्धतीचे या ऑर्गनाईज करण्याच्या पाठीमागं काही लोक असतील तर त्यांनाही आपण निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये आपण ताब्यात घेऊ.
सर, तिकडे भांडूपचे काय कॅन्टीनवाले होते आणि ते वेटर आहे ते सांगत होतं ड्रग्स वगैरे ते भांडूपवरून येत होतं.
हा निश्चित मी जसं सांगितलं की आता आजचा जो पार्ट आहे, आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणारे असतील, ऑर्गनाईज करणारे लोक असतील आणि याच्यामध्ये जे ड्रग्ज प्रोव्हाइड करणारे आहेत, या सगळ्यांच्यावर आपण आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये जसं जसं समोर येईल तसं आपण त्याच्यावरती कारवाई करू.
सर, हे सर्व एकत्र कसे एकाच ठिकाणी जमतात, कशा प्रकारे?
याच्यामध्ये आपण जे इन्व्हेस्टिगेशन आतापर्यंत झालेलं आहे, यांनी ऑनलाईन इन्स्टावरती ह्यांनी जो ऑर्गनायझर आहे याने शेअर केलं होतं एक पेज आणि हे ऑर्गनाईज कुठं होणार आणि त्याचं टायमिंग वगैरे आणि त्याच्यानुसार ते कॉन्टॅक्ट करत होते असं समोर येत आहे. तरी आता एक्झॅक्टली आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला समोर येईल की यांनी ऑर्गनाईज कशा पद्धतीनं सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे.
काही लोक पळून गेलेले आहेत.
एकदम खाडी शेजारीचा परिसर होता आणि एकदम काळोख काळोख होतं आणि आम्ही ज्यावेळेस एंट्री केली त्या चारी बाजून असं कंपाऊंड असा प्रकार नव्हता, परंतु आपण आपल्या सगळ्या टीम त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर अंधाराचा फायदा घेऊन काही गेलेले आहेत पळून, पण तोही आपल्याला तपासामध्ये जे काही कॉन्टॅक्ट्स याच्यामध्ये झालेले असतील किंवा जे आता ऑर्गनायझर आहेत त्यांच्याकडूनही समजेल की याच्यामध्ये कोण कोण त्या ठिकाणाहून पळून गेलेला आहे.
सर, पार्टीचं लोकेशन खाडीलगतचं आहे, अंधारा भाग आहे तुम्ही म्हणताय, तर जागेची निवड आरोपींनी कशी केलेली होती? त्याआधी कोणाशी त्यांनी बोलणं केलेलं होतं का आणि कशा पद्धतीनं प्लॅनिंग केलं?
जागा मालक समजू शकला का?
निश्चित स्वरूपामध्ये राऊत म्हणून जागा मालक आता समोर येत आहेत, त्यांचंही आपण डिटेल घेत आहे, इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल. हे ॲक्च्युली आपण जर बघितलं खाडीलगत आहे आणि बाजूला सगळ्या मँग्रोव्ज आणि झाड म्हणजे थोडंफार जंगल टाईप तो एरिया आहे. त्या ठिकाणी असं रेसिडेन्शियल एरिया नाही, परंतु फार्म हाऊस टाईप तिकडं एरिया आहे. जे लोकेशन निवडलं ते रेसिडेन्शियल एरियापासून दूर माहिती न होता, लोकल पोलीसला माहिती न होता ऑर्गनाईज करणं हा त्याचा उद्देश होता. परंतु आपल्याला इन्फॉर्मेशन ज्या पद्धतीने मिळाली आणि त्या पद्धतीने वर्कआउट केलं, त्यानुसार ही कारवाई झालेली आहे.
सर, ठाणे शहर असेल किंवा लगतचा इतर परिसर असेल, येऊर असेल किंवा अधिक ठिकाणी विविध ठिकाणी पोलीस कारवाई करत आहे, परंतु अतिशय मोठ्या प्रमाणात कुठेतरी विविध नशेचे पदार्थ जे आहेत ठाणे शहरात येत आहेत किंवा विक्री केले जातात, याकडे कसं बघताय पोलीस?
निश्चित स्वरूपामध्ये आता जो आपण ठाणे शहरच असं म्हणता येत नाही, ठाणे, मुंबई असेल, महाराष्ट्र, दिल्ली, आपले सगळे जे काही सिटीज आहेत, कॉस्मो सिटीज आहेत, ड्रगने इन्फेस्टेड आहेत, खूप मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे. आपण ज्या पद्धतीने तस्करी होत आहे त्या पद्धतीने आपण कारवाई करीत आहे. मॅक्सिमम याच्यामध्ये आपण पाठीमागचं ट्रेस करून ज्या ठिकाणी हे प्रोडक्ट बनतं त्यावरती कारवाई करण्याचा आपला उद्देश आहे आणि जेवढे मॅक्सिमम हे ड्रग पेडलर आहे ते ताब्यात घ्यायचं कारवाई चालू आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये पोलीस आपल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काम करत आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ही कारवाई होत आहे, इथूनही पुढं होत राहणार. परंतु अवेअरनेस हा दुसरा जो पार्ट आहे हा सुद्धा आपण याच्यामध्ये राबवत आहे. आणि माझं तरुण वर्गाला आणि नागरिकांनाही आव्हान असेल की आपली जे पाल्य आहेत, आपली जी मुलं आहेत, हे कोणाच्या संगतीनं किंवा अशा पार्टीजमध्ये जात आहेत तर त्या ठिकाणी ड्रग्ज घेत आहेत नाही घेत आहेत त्याचं वॉच करणं सुद्धा निश्चित स्वरूपामध्ये गरजेचं आहे. आणि अवेअरनेस कॅम्पेन NGO असतील, पोलीस असेल, यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणात राबवणं आम्ही राबवत आहे आणि पुढेही राबवत राहणार आहे. तर हे मल्टी इंटिग्रेटेड अप्रोच आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवणं अपेक्षित.